मी कांचन साफल्य या लेक्चर सिरीजमध्ये भूगोल हा विषय घेणार आहे. तर बघा, आपण भूगोल या विषयाचे दोन लेक्चर आतापर्यंत बघितलेले आहे. तर पहिल्या लेक्चरमध्ये आपण इंट्रोडक्शन टू इम्पॉर्टंट पॉइंट्स यामध्ये पीवायक्यूचा आढावा आणि आपण हा विषय कशा पद्धतीने शिकणार आहे ते तुम्हाला सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही एकदा जरूर बघावा. त्यानंतर आपण दुसऱ्या लेक्चरमध्ये ओळख महाराष्ट्राची हा टॉपिक सुरू केलेला आहे. त्यामध्येच आपण राजकीय महाराष्ट्र बघतोय. तर बघा, राजकीय महाराष्ट्रामध्येच आज आपल्याला जिल्हा निर्मिती बघायची आहे. तर बघा, आपल्या सर्वांना माहिती आहे महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली, तर एक मे एकोणीसशे साठ या दिवशी आपल्या महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. त्या दिवशी महाराष्ट्रात एकूण सव्वीस जिल्हे व चार प्रशासकीय विभाग होते. तर हे चार प्रशासकीय विभाग कुठले, तर मुंबई प्रशासकीय विभाग, पुणे प्रशासकीय विभाग, नागपूर प्रशासकीय विभाग आणि छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभाग. हे चार प्रशासकीय विभाग, या चार प्रशासकीय विभाग मिळून एकूण सव्वीस जिल्हे होते. तर बघा, मुंबई प्रशासकीय विभागात चार जिल्हे होते, पुणे प्रशासकीय विभागात नऊ जिल्हे होते, नागपूर प्रशासकीय विभागामध्ये आठ जिल्हे आणि छत्रपती संभाजीनगर या प्रशासकीय विभागामध्ये पाच जिल्हे होते. तर बघा, आता सध्याच्या परिस्थितीमध्ये सध्या महाराष्ट्रात टोटल जिल्ह्यांची संख्या आहे छत्तीस आणि प्रशासकीय विभागांची संख्या आहे सहा. तर बघा, एकोणीसशे एक्क्याऐंशी साली महाराष्ट्र राज्याची पुनर्रचना करण्यात आली आणि महसुली आणि किंवा प्रशासकीय विभागांची संख्या वाढवण्यात आली. तर बघा, पुणे प्रशासकीय विभागामधून नाशिक हा एक प्रशासकीय विभाग नवीन निर्माण करण्यात आला व नागपूर प्रशासकीय विभागामधून अमरावती हा एक नवीन प्रशासकीय विभाग निर्माण करण्यात आला. हे दोन प्रशासकीय विभाग निर्माण झाल्यामुळे सध्या प्रशासकीय विभागांची संख्या किती, तर सहा आहे. त्यानंतर आपण बघूया जिल्हा निर्मिती. तर बघा, याच प्रशासकीय विभागांमध्ये कधी कोणते जिल्हे निर्माण झाले ते आपल्याला बघायचं आहे. तर बघा, हे आपण चार्टच्या स्वरूपात बघू आणि कोणत्या मुख्यमंत्र्याच्या काळात कोणते जिल्हे निर्माण झाले हे पण आपल्याला बघणे खूप महत्वाचे आहे. बघा, जिल्हे जे आहेत, जिल्ह्यांचे तीन प्रकार आपण करतो. तर बघा, पहिला असते विभाजित जिल्हा, विभाजित जिल्हा, दुसरा असतो निर्मित जिल्हा आणि तिसरा म्हणजे मूळ जिल्हा. तर बघा, विभाजित जिल्हा म्हणजे किती, जितक्या जिल्ह्यांचे विभाजन झाले ते म्हणजे विभाजित जिल्हे. तर दहा जिल्ह्यांचे विभाजन झाले म्हणून विभाजित जिल्ह्यांची संख्या झाली दहा. नवीन निर्मित जिल्हे, दहा नवीन जिल्ह्यांची निर्मिती झाली त्यामुळे निर्मित जिल्ह्यांची संख्या झाली दहा. टोटल छत्तीस जिल्ह्यांमधून वीस जिल्हे वजा केल्यावर मूळ जिल्हे उरतात सोळा. म्हणजे तुम्हाला जर परीक्षेमध्ये विचारण्यात आले महाराष्ट्रात मूळ जिल्ह्यांची संख्या किती आहे, तर सध्या परिस्थितीत मूळ जिल्ह्यांची संख्या आहे सोळा, निर्मित जिल्ह्यांची संख्या आहे दहा व विभाजित जिल्ह्यांची संख्या आहे दहा. ठीक आहे, आता आपण बघूया हा क्रमाने विभाजित आणि निर्मित जिल्हे. तर बघा, महाराष्ट्रात सव्वीस जिल्हे महाराष्ट्र निर्मितीच्या वेळेला होते. त्यानंतर सत्तावीसवा जिल्हा निर्माण झाला एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी ला आणि आणखी एक त्याच्यासोबतच निर्माण झाला रत्ना रत्नागिरी जिल्ह्यामधून सिंधुदुर्ग.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून जालना हे दोन जिल्हे निर्माण झाले एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी ला. त्यावेळेचे मुख्यमंत्री होते ए आर अंतुले. त्यानंतर बघा एकोणतीस वा जिल्हा निर्माण झाला धाराशिव मधून लातूर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी ला आणि चंद्रपूर मधून गडचिरोली सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी ला. यावेळेला मुख्यमंत्री होते बाबासाहेब भोसले. त्यानंतर बघा बृहन मुंबई या विभागातून मुंबई हा जिल्हा निर्माण झाला चार ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद ला. त्या दिवशी त्यावेळी होते शरद पवार मुख्यमंत्री. त्यानंतर बघा एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला नंदुरबार आणि वाशिम प्रत्येकी धुळे आणि अकोला या जिल्ह्यांमधून निर्माण करण्यात आले. त्यावेळेचे मुख्यमंत्री होते मनोहर जोशी. त्यानंतर बघा परभणी जिल्ह्यामधून हिंगोली आणि भंडाऱ्यामधून गोंदिया हे दोन जिल्हे निर्माण झाले एक मे एकोणीसशे नव्याण्णव ला. त्यावेळेला मुख्यमंत्री होते नारायण राणे. त्यानंतर बघा सर्वात नवीन निर्माण झालेला जिल्हा कुठला, तर हा आहे पालघर. या जिल्ह्याची निर्मिती झाली ठाणे या जिल्ह्यामधून. पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली एक ऑगस्ट दोन हजार चौदा ला. त्यावेळेला मुख्यमंत्री होते पृथ्वीराज चव्हाण. हा चार्ट महाराष्ट्रातल्या जवळपास स्पर्धा परीक्षा करणाऱ्या सगळ्याच विद्यार्थ्यांना लर्न आहे, पण आपल्याला यामध्ये कम्पॅरेटिव्ह अनालिसिस करून या चार्टला खूप चांगल्या पद्धतीने लर्न करायचं आहे. तर बघा एक प्रश्न विचारण्यात आला होता, एक मे या दिवशी महाराष्ट्रात किती जिल्हे निर्माण करण्यात आले. या प्रश्नावरून आपल्याला हे लक्षात येतं की आपल्याला ह्या तारखा किती महत्वाच्या आहेत. तर बघा आयोग पुढे चालून तुम्हाला हेही विचारू शकते की ए आर अंतुले या मुख्यमंत्र्यांच्या काळात कोणते दोन जिल्हे निर्माण झाले किंवा शरद पवार मुख्यमंत्री असताना कोणता जिल्हा निर्माण करण्यात आला. त्यामुळे आपल्याला हा चार्ट लर्न असणे खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघा एक मेला किती जिल्हे निर्माण झाले, तर हे दोन जिल्हे आणि हे दोन जिल्हे, म्हणजे एक मेला एकूण चार जिल्ह्यांची निर्मिती करण्यात आली. तसंच बघा सर्वात नवीन जिल्हा कुठला निर्माण झाला हा प्रश्न आपल्याला आयोगाने विचारलेला आहे. तर सर्वात नवीन निर्मित जिल्हा म्हणजे पालघर जिल्हा हा निर्माण झाला ठाणे जिल्ह्याचं विभाजन. आणि याचा प्रशासकीय विभाग कुठला आहे, तर मुंबई प्रशासकीय विभाग किंवा कोकण प्रशासकीय विभाग. अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न टॅकल करण्यासाठी हा चार्ट खूप इम्पॉर्टंट. आपल्याला आणखी थोडी इन्फॉर्मेशन बघायची आहे. तर बघा तुम्हाला महाराष्ट्राचा नकाशा सर्वांना माहिती आहे. महाराष्ट्राचा नकाशा आपण अशा पद्धतीचा काहीसा महाराष्ट्र दिसतो. तर बघा आपल्याला माहिती आहे हीच आहे महाराष्ट्राची पूर्व भाग, हा आहे महाराष्ट्राचा पश्चिम भाग, हा महाराष्ट्राचा उत्तर भाग आणि हा महाराष्ट्राचा दक्षिण भाग. तर बघा महाराष्ट्राचा अतिपूर्वेकडील जो जिल्हा आहे, अतिपूर्वेकडे आहे गडचिरोली जिल्हा. तर बघा चंद्रपूर मधून गडचिरोली जिल्ह्याचे विभाजन झालेले आहे. महाराष्ट्राचा अतिपश्चिमेकडे जो जिल्हा आहे त्या जिल्ह्याचं नाव आहे पालघर जिल्हा. तर बघा पालघर जिल्हा जिल्हा पण नवीन निर्मित आहे. ठाणे विभागातून सॉरी ठाणे जिल्ह्यामधून पालघर हा जिल्हा तयार झाला. त्यानंतर बघा अति उत्तरेकडे, उत्तरेकडे कोणता जिल्हा आहे, तर उत्तरेकडे जिल्हा आहे नंदुरबार. तर बघा हा जिल्हा कुठे आहे, धुळे जिल्ह्यामधून नवीन निर्मित झालेला जिल्हा आहे. त्यानंतर बघा एक आहे दक्षिणेला कुठला जिल्हा आहे तर सिंधुदुर्ग. बघा, सर्वात आधी निर्माण झालेला कुठला जिल्हा आहे? सिंधुदुर्ग. तर बघा, मला तुम्हाला ही गोष्ट सांगायची आहे की महाराष्ट्राच्या अतिपूर्वेकडे, महाराष्ट्राच्या अतिपश्चिमेकडे, महाराष्ट्राच्या अतिउत्तरेकडे व महाराष्ट्राच्या अतिदक्षिणेकडे जे चार जिल्हे आहेत ते चारही जिल्हे कसे आहेत तर ते नवीन निर्मित जिल्हे आहेत. म्हणजे तुम्हाला पुढे आयोग हा प्रश्न विचारू शकते की महाराष्ट्राच्या अतिपूर्वेकडील व अतिपश्चिमेकडील जिल्हा हा नवीन निर्मित जिल्हा आहे, हे एक स्टेटमेंट येऊ शकतं. दुसरं स्टेटमेंट हे येऊ शकतं, महाराष्ट्राच्या अतिउत्तरेकडे आणि महाराष्ट्राच्या अति दक्षिणेकडे हे जिल्हे विभाजित जिल्हे आहेत. तर स्टेटमेंट ए आणि बी दोन्ही करेक्ट, ए आणि बी दोन्ही wrong, A correct B wrong अशा टाईपचे स्टेटमेंट तुम्हाला येऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला हे माहित असणं गरजेचं आहे की महाराष्ट्राचा अति दक्षिणे अति दक्षिणेकडील, अति उत्तरेकडील, अतिपूर्वेकडील आणि अति पश्चिमेकडील चारही जिल्हे हे नवीन निर्मित जिल्हे आहेत. ठीक आहे, हा एक प्रश्न तुम्हाला, मला असं वाटतं की हे एक प्रेडिक्शन आहे, तर यानुसार तुम्ही अभ्यास करायला पाहिजे. ठीक आहे, तर बघा आता तुम्हाला प्रशासकीय विभाग पण माहित असलं पाहिजे. रत्नागिरी हा कुठल्या प्रशासकीय विभागात येईल तर मुंबई प्रशासकीय विभागात. छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागात. म्हणजे सिंधुदुर्ग कुठल्या प्रशासकीय विभागात निर्माण झाला तर मुंबई प्रशासकीय विभागात. तर बघा इथे महाराष्ट्र जेव्हा स्थापन झाला त्यावेळेला मुंबई प्रशासकीय विभागात किती जिल्हे होते तर चार जिल्हे. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये मुंबई प्रशासकीय विभागात किती जिल्हे आहेत तर सात जिल्हे. म्हणजे तीन जिल्हे नवीन निर्माण झालेले आहेत. कुठले कुठले तीन जिल्हे नवीन निर्माण झाले तर सर्वात आधी आहे सिंधुदुर्ग, त्यानंतर मुंबई आणि एक पालघर. हे तीन मुंबई प्रशासकीय विभागात नवीन निर्मित जिल्हे आहेत. त्यानंतर बघा पुणे. आता पुणे प्रशासकीय विभागाचं विभाजन झालेलं आहे. ते पुणे प्रशासकीय विभागामधून नाशिक हा प्रशासकीय विभाग निर्माण झाला. पुणे प्रशासकीय विभागामध्ये सर्वाधिक म्हणजे नऊ जिल्हे होते. नऊ जिल्हे कुठले तर सध्याच्या पुणे प्रशासकीय विभागात जे पाच जिल्हे आहेत ते पाच जिल्हे आणि नाशिक विभागामधले चार जिल्हे. तर बघा पुणे, सोलापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर हे पाच जिल्हे पुणे विभागात आजही जसेच्या तसे. म्हणजे पुणे या प्रशासकीय विभागातील एकाही जिल्ह्याचे विभाजन झालेले नाही व पुणे प्रशासकीय विभागात एकही जिल्हा नवीन निर्मित झालेला नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. नाशिक प्रशासकीय विभाग. आता नाशिक प्रशासकीय विभागात नवीन पाच जिल्हे आहेत. सध्याच्या नाशिक प्रशासकीय विभागात पाच जिल्हे व पुणे प्रशासकीय विभागात पाच जिल्हे आहेत. ठीक आहे, नाशिकमध्ये कुठले कुठले जिल्हे आहेत? नाशिक, अहमदनगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार. इथे आपण बघितलंच आहे की धुळ्यामधून नंदुरबार हा नवीन निर्मित जिल्हा आहे. त्यानंतर बघा नागपूर प्रशासकीय विभाग. महाराष्ट्र ज्या वेळेला निर्माण झाला त्यावेळेला नागपूर प्रशासकीय विभागात आठ जिल्हे होते. ठीक आहे, तर अमरावती प्रशासकीय विभागात सध्या किती जिल्हे आहेत तर पाच जिल्हे आहेत आणि नागपूर प्रशासकीय विभागात सध्या किती जिल्हे आहेत तर सहा जिल्हे आहेत. बघा नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली हे सहा जिल्हे आहेत नागपूर प्रशासकीय विभागात. इथे आपण बघितलेच आहे भंडाऱ्यामधून गोंदियाची निर्मिती करण्यात आली आणि चंद्रपूरमधून गडचिरोली या जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. त्यानंतर बघा अमरावती प्रशासकीय विभाग. अमरावती प्रशासकीय विभागात मूळ तीन जिल्हे आहेत, एक विभाजित जिल्हा आणि एक निर्मित जिल्हा आहे. इथे आपण बघितलंच आहे अकोलामधून वाशिम हा जिल्हा निर्माण झाला आहे. बघा अमरावती प्रशासकीय विभागामध्ये पाच जिल्हे आहेत. त्यामध्ये बघा अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ हे पाच जिल्हे आहेत. तर बघा इथे आपण बघितलंच आहे की अकोलामधून वाशिम हा नवीन निर्मित जिल्हा आला. म्हणजे अमरावती विभागात तीन मूळ जिल्हे, एक विभाजित जिल्हा आणि एक नवीन निर्मित जिल्हा असे एकूण पाच जिल्हे आहेत. पुढे बघा छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या वेळेला महाराष्ट्र निर्माण झाला त्यावेळेला पाच जिल्हे होते. तर बघा आता सध्या परिस्थितीमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये आठ जिल्हे आहेत. आठ जिल्हे कुठले कुठले तर छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, धाराशिव, त्यानंतर आहे धाराशिव मधून नवीन निर्मित झालेला कुठला तर लातूर, ठीक आहे. त्यानंतर आणखी तीन जिल्हे आहेत, हिंगोली, परभणी आणि जालना, ठीक आहे. हे आठ जिल्हे आहेत छत्रपती संभाजीनगरमध्ये. बघा आता आपण बघणार आहोत प्रशासकीय विभाग क्षेत्रफळाने. बघा आपण बघूया क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा प्रशासकीय विभाग ते सर्वात लहान प्रशासकीय विभाग. बघा छत्रपती संभाजीनगर हा प्रशासकीय विभाग सर्वात मोठा प्रशासकीय विभाग आहे. याचे क्षेत्रफळ आहे चौसष्ट हजार आठशे तेरा स्क्वेअर किलोमीटर. बघा या प्रशासकीय विभागामध्ये आठ जिल्हे, शहात्तर तालुके, सर्वात मोठा जिल्हा आहे बीड, सर्वात लहान जिल्हा आहे. त्यानंतर बघा दुसरा सर्वात मोठा प्रशासकीय विभाग आहे नाशिक, सत्तावन्न हजार चारशे त्र्याण्णव स्क्वेअर किलोमीटर नाशिक या प्रशासकीय विभागाचे क्षेत्रफळ आहे. त्यामध्ये बघा पाच पाच जिल्हे आणि चौपन्न तालुके आहेत. सर्वात मोठा जिल्हा आहे अहमदनगर, अहमदनगर आणि सर्वात लहान जिल्हा आहे नंदुरबार. त्यानंतर बघा पुणे प्रशासकीय विभाग हा तिसरा सर्वात मोठा प्रशासकीय विभाग आहे. त्याचे क्षेत्रफळ आहे सत्तावीस हजार दोनशे पंच्याहत्तर स्क्वेअर किलोमीटर. यामध्ये पाच जिल्हे आणि अठ्ठावन्न तालुके आहेत. सर्वात मोठा जिल्हा आहे पुणे आणि सर्वात लहान जिल्हा आहे कोल्हापूर. त्यानंतर बघा नेक्स्ट प्रशासकीय विभाग आहे नागपूर, क्षेत्रफळ आहे एकावन्न हजार तीनशे सत्याहत्तर, पाच जिल्हे आणि चौसष्ट तालुके नागपूर विभागामध्ये आहे. सर्वात मोठा जिल्हा आहे गडचिरोली आणि सर्वात लहान जिल्हा आहे भंडारा. त्यानंतर बघा अमरावती प्रशासकीय विभाग शेहेचाळीस हजार सत्तावीस स्क्वेअर किलोमीटर क्षेत्रफळ आहे, पाच जिल्हे आहेत आणि छप्पन्न तालुके आहेत. सर्वात मोठा जिल्हा आहे यवतमाळ आणि सर्वात लहान जिल्हा आहे वाशिम. त्यानंतर बघूया कोकण प्रशासकीय विभाग. कोकण प्रशासकीय विभागामध्ये तीस हजार सातशे अठ्ठावीस स्क्वेअर किलोमीटरचे क्षेत्रफळ कोकण या प्रशासकीय विभागाने व्यापले आहे. यामध्ये सात जिल्हे आणि पन्नास तालुके आहेत. रत्नागिरी सर्वात मोठा जिल्हा आहे आणि मुंबई शहर हा सर्वात लहान जिल्हा आहे. तर बघा हे आपण बघितले प्रशासकीय विभागातील सर्वात मोठा आणि सर्वात आयोगाने एक प्रश्न विचारला होता की खाली ऑप्शन दिले होते, दोन तालुक दोन जिल्हे दिले होते आणि प्रश्न असा होता की सर्वात मोठा व सर्वात लहान जिल्हा ओळखा. तर त्यामध्ये बीड, हिंगोली अशा जोड्या दिल्या होत्या. बीड हिंगोली, बीड परभणी, बीड लातूर, बीड छत्रपती संभाजीनगर अशा जोड्या दिल्या होत्या. त्याच्यातून आपल्याला ओळखायचं होतं बीड हा औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागातील सर्वात मोठा जिल्हा आहे आणि हिंगोली हा सर्वात लहान जिल्हा आहे. ठीक आहे, त्यामुळे आपल्याला हे सर्व अभ्यासणे गरजेचे आहे. तर महाराष्ट्रातल्या जवळपास सर्वच मुलांना हे सर्व हा सर्व डेटा पाठच आहे, त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये काय आणखी नवीन करता येईल ते आपल्याला बघायचं आहे. त्यानुसारच बघा, महाराष्ट्रातला सर्वात मोठा जिल्हा कुठला, तर सर्वात मोठा क्षेत्रफळाने जिल्हा आहे अहमदनगर. त्याचे क्षेत्रफळ आपल्याला लक्षात असणे गरजेचे आहे. सतरा हजार अठ्ठेचाळीस स्क्वेअर किलोमीटर हे अहमदनगर या जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे. त्यानंतर सर्वात लहान जिल्हा कुठला, तर मुंबई शहर, त्याचे क्षेत्रफळ आहे एकशे सत्तावन्न स्क्वेअर किलोमीटर. ठीक आहे, आता आपण बघूया प्रशासकीय विभाग क्षेत्रफळाने जिल्हे. आता छत्रपती संभाजीनगर हा जो प्रशासकीय विभाग आहे याच्यामध्ये एकूण आठ जिल्हे आहेत. तर या आठ जिल्ह्यामध्ये क्षेत्रफळाने सर्वात मोठा बीड आणि सर्वात छोटा हिंगोली. इथे प्रश्न विचारून झालेला आहे, पण आता नेक्स्ट प्रश्न येण्याचे चान्सेस कुठे आहे, हा क्रम आपल्याला अरेंज करावा लागू शकतो, त्यामुळे इथे फोकस करा. बघा, बीड हा सर्वात मोठा जिल्हा आहे, त्यापेक्षा लहान नांदेड, त्यापेक्षा थोडा लहान छत्रपती संभाजीनगर, नंतर जालना, धाराशिव, लातूर, परभणी आणि सर्वात लहान हिंगोली. हा क्रम आपल्याला लक्षात ठेवणे खूप जास्त गरजेचे आहे. त्यानंतर बघा, कोकण प्रशासकीय विभाग हा सर्वात मोठा प्रशासकीय विभाग आणि हा सर्वात लहान प्रशासकीय विभाग, दोन्ही याचा क्रम आपल्याला आयोग केव्हा पण विचारू शकते. ठीक आहे, यामध्ये बघा रत्नागिरी हा सर्वात मोठा जिल्हा आहे, तर मुंबई शहर हा सर्वात छोटा जिल्हा आहे कोकण विभागामधला. बघा क्रम बघूया, रत्नागिरी, त्यानंतर रायगड, पालघर, सिंधुदुर्ग, ठाणे, मुंबई उपनगर आणि मुंबई शहर हा सर्वात लहान. तर हा क्रम सुद्धा आपल्याला लक्षात घेणे गरजेचे आहे. तर बघा, यानंतर आपण चार प्रशासकीय विभाग राहिले त्यांचा पण क्रमाने बघूया. बघा, आपण नेक्स्ट बघूया नाशिक प्रशासकीय विभाग. आपण बघितलं छत्रपती संभाजीनगर आणि कोकण. तिसरा बघूया नाशिक प्रशासकीय विभाग. तर बघा, नाशिक प्रशासकीय विभागात एकूण किती जिल्हे आहेत, तर पाच जिल्हे आहेत. बघा, याच्यामध्ये आपण एक डायग्रामॅटिक फॉर्म मध्ये बघूया. बघा, नाशिकमध्ये सर्वात पहिले कुठला जिल्हा आहे, तर नंदुरबार, धुळे, जळगाव. बघा, तर सर्वात लहान जिल्हा कुठला नाशिक विभागातला, तर इथे आपण बघितलाय नंदुरबार आणि सर्वात मोठा अहमदनगर. बघा, आपण अहमदनगर पासून सुद्धा सुरू करू शकतो. अहमदनगर, मग त्याच्यापेक्षा थोडा लहान नाशिक, त्याच्यापेक्षा थोडा लहान जळगाव, त्यापेक्षा थोडा लहान धुळे आणि सर्वात लहान नंदुरबार असा क्रम, किंवा लहानपासून मोठा असा क्रम, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर हा छोट्यापासून मोठ्यापर्यंतचा क्रम, किंवा अहमदनगर त्यापेक्षा छोटा नाशिक, त्यापेक्षा छोटा जळगाव, मग धुळे, मग नंदुरबार असा क्रम, हे आपण या मार्किंगच्या याने लक्षात ठेवू शकतो. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला बघायचा आहे चौथा प्रशासकीय विभाग जो आहे आपला पुणे प्रशासकीय विभाग. तर बघा, पुणे प्रशासकीय विभागामध्ये विभागामध्ये किती जिल्हे आहेत, तर पाच जिल्हे. बघा, याचा पण आपण अशाच टाईपचे डायग्राम काढू शकतो. बघा, पुणे, पुणे, त्यानंतर कोणता येईल? सोलापूर, सांगली, सातारा व कोल्हापूर. ठीक आहे, तर सर्वात मोठा प्रश सर्वात मोठा पुणे प्रशासकीय विभागातील जिल्हा कुठला? तर पुणे, आणि सर्वात लहान ना कोल्हापूर. ठीक आहे, कोल्हापूरपेक्षा थोडा मोठा सातारा, मग सांगली, मग सोलापूर आणि सर्वात मोठा पुणे. ठीक आहे, हे झाले आपले चार चार प्रशासकीय विभाग. आता आपल्याला नेक्स्ट बघायचा आहे नागपूर प्रशासकीय विभाग. ठीक आहे, नागपूर प्रशासकीय विभाग आपण इथे काढू. तुम्ही या सगळ्या नोट्स बनवू शकता जर तुम्हाला गरज असेल तर, किंवा काही दिवसांनी आम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलवर या सगळ्या नोट्स प्रोव्हाइड करणार आहोत. टेलिग्राम चॅनल पण आमचं हेच आहे, आरंभ करिअर अकॅडमी. ठीक आहे, पण तुम्ही जर स्वतः नोट्स बनवल्या तर त्या जास्त इफिशियंट राहतील. ठीक आहे, तर आपण बघूया नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये मोठा जिल्हा आणि छोटा आणि सर्व क्रमाने. तर बघा आपण सुरू करू सर्वात मोठ्या जिल्ह्यापासून. हा कुठला आहे? गडचिरोली. गडचिरोली, त्यानंतर इथे येईल चंद्रपूर, नागपूर, वर्धा. सर्वात मोठा जिल्हा कुठला? तर गडचिरोली, आणि सर्वात लहान जिल्हा कुठला? भंडारा. बघा तुम्ही इथून सुरू करू शकता, इथून जायचं चंद्रपूर पर्यंत, मग वरती नागपूर, मग खाली येऊन वर्धा, मग इकडे गोंदिया आणि इकडे भंडारा. सर्वात छोटा जिल्हा भंडारा आणि सर्वात मोठा जिल्हा गडचिरोली. ठीक आहे, हे आपण बघितलं नागपूर विभागानुसार. ठीक आहे, त्यानंतर आपला एक प्रशासकीय विभाग राहिलाय अमरावती प्रशासकीय विभाग. तर याचा पण आपण डायग्रामॅटिक फॉर्म फॉर्म मध्ये बघूया. अमरावती प्रशासकीय विभागामध्ये सुद्धा किती जिल्हे आहेत? तर पाच जिल्हे आहेत. बघा अमरावती विभाग सर्वात लहान जिल्हा आहे अमरावती विभागामधला वाशिम जिल्हा, वाशिम, त्यानंतर इथे येईल अकोला, वाशिम, अकोला, इकडे बुलढाणा, अमरावती आणि सर्वात मोठा वाशिम सर्वात मोठा अमरावती विभागातला जिल्हा यवतमाळ. हे तुम्ही अशा पद्धतीने लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, आपण आतापर्यंत काय काय बघितलं तर प्रशासकीय विभाग क्षेत्रफळाने बघितले. तर बघा हे सहा प्रशासकीय विभाग आहेत. सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कुठला तर छत्रपती संभाजीनगर, सर्वात लहान प्रशासकीय विभाग कुठला तर कोकण प्रशासकीय विभाग. त्यानंतर आपण सगळ्यांमध्ये किती जिल्हे आणि किती तालुके आहेत हे बघितलं. तर बघा टोटल जिल्ह्यांची संख्या किती आहे तर छत्तीस. सर्व तालुक्यांची संख्या किती येईल तर या सर्वांची ऍडिशन केल्यावर आपल्याला मिळते तीनशे अठ्ठावन्न तालुके. त्यानंतर बघा सर्वात मोठा जिल्हा आपण बघितला, महाराष्ट्रातला सर्वात मोठा जिल्हा कुठला तर अहमदनगर, सर्वात छोटा जिल्हा कुठला तर मुंबई शहर. त्यानंतर आपण बघितलं की प्रत्येक विभाग डायग्रामॅटिक बघितला आणि कोकण आणि छत्रपती संभाजीनगर विभाग हे आपण पाठ केलेले आहे. ठीक आहे, तर हे आपण आतापर्यंत बघितले प्रशासकीय विभाग क्षेत्रफळाने त्या त्या विभागातील जिल्हे आपण बघितलेले आणि प्रशासकीय विभागांचा क्रम बघितला, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती. आणि बघा पुढे आपल्याला बघायचं आहे प्रशासकीय विभागातील सर्वाधिक जिल्हे असणारा प्रशासकीय विभाग कुठला, तर सर्वाधिक जिल्हे असणारा प्रशासकीय विभाग आहे छत्रपती संभाजीनगर.
यामध्ये आहेत एकूण आठ जिल्हे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे सर्वात कमी जिल्हे असणारा प्रशासकीय विभाग. तर बघा, सर्वात कमी जिल्हे म्हणजे ती संख्या आहे पाच, तर हे तीन जिल्हे आहेत, नाशिक, अमरावती आणि पुणे. नाशिक, अमरावती आणि पुणे या तीन जिल्ह्यामध्ये एकूण पाच पाच जिल्हे, या तीन प्रशासकीय विभागांमध्ये एकूण पाच पाच जिल्हे आहेत. ठीक आहे. त्यानंतर सर्वाधिक तालुके असणारा प्रशासकीय विभाग, सर्वाधिक तालुक्यांची संख्या आहे शहात्तर. हा प्रशासकीय विभाग आहे छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभाग. यानंतर नेक्स्ट सर्वाधिक तालुके आहेत सिक्स्टी फोर, तर हा आहे नागपूर प्रशासकीय विभाग. ठीक आहे, हे दोन्ही पण लक्षात ठेवा, कंपॅरिझन मध्ये येऊ शकतं. त्यानंतर सर्वात कमी तालुके असणारा प्रशासकीय विभाग, तर सर्वात कमी तालुक्यांची संख्या आहे पन्नास तालुके, हा आहे कोकण प्रशासकीय विभाग. कोकण प्रशासकीय विभागामध्ये सर्वात कमी तालुके. त्यानंतर बघा, आपण बघूया महाराष्ट्रामधले सर्वात मोठ्या जिल्ह्यांचा क्रम. तर हा क्रम बघा कसा आहे, अहमदनगर, पुणे, नाशिक, सोलापूर, गडचिरोली. यावर बऱ्याचदा प्रश्न आलाय, त्यामुळे हा क्रम लक्षात ठेवा. अहमदनगर, पुणे, नाशिक, सोलापूर, गडचिरोली, सर्वात मोठ्यापासून छोटा जिल्हा म्हणजे पाच पहिले पाच जिल्हे क्रमाने. त्यानंतर सर्वात लहान जिल्हा आहे मुंबई शहर, ज्याचं क्षेत्रफळ आहे एकशे सत्तावन्न स्क्वेअर किलोमीटर. त्यानंतर मुंबई उपनगर, भंडारा, ठाणे आणि हिंगोली. सर्वात लहान असलेले पाच जिल्हे मुंबई शहर, मुंबई उपनगर, भंडारा, ठाणे आणि हिंगोली. बघा, हे आपण हा खूप फॅक्च्युअल डेटा आहे, हा डेटा तुम्हाला पाठ असल्यानंतर बघा आपण आणखी दोन तीन गोष्टी लक्षात ठेवूया. तर बघा, आपल्याला महाराष्ट्राचा नकाशा बघितल्यावर एक गोष्ट लक्षात येईल की नंदुरबार हा जो जिल्हा आहे हा कुठल्या प्रशासकीय विभागात आहे, तर नंदुरबार हा नाशिक प्रशासकीय विभागात आहे आणि तो नवीन निर्मित जिल्हा आहे. तर नंदुरबार हा महाराष्ट्रातले महाराष्ट्रातील असा एकमेव जिल्हा आहे की ज्याला एकाच जिल्ह्याची सीमा लागली आहे, म्हणजे नंदुरबारला फक्त धुळे या जिल्ह्याची सीमा लागलेली आहे. हा प्रश्न तुम्हाला एका वन लाईनर स्टेटमेंट म्हणजे फोर लाईनर जो क्वेश्चन राहील त्याच्यामध्ये एक स्टेटमेंट म्हणून येऊ शकतो. त्याच्यानंतर आणखी एक तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की सर्वात जास्त जिल्ह्यांच्या सीमा लागून असलेला जिल्हा कोणता, तर अहमदनगर हा एक असा जिल्हा आहे ज्याला महाराष्ट्रातल्या आठ इतर जिल्ह्यांच्या सीमा लागून आहे. ठीक आहे, तर हे फॅक्ट तुम्हाला लक्षात ठेवायचे. त्यानंतर बघा, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रात जसे सात जिल्हे आहेत की ज्यांच्या सीमा इतर राज्यांना लागतात, म्हणजे सात जिल्हे असे आहेत की ज्यांच्या सीमा दोन दोन राज्यांना लागतात, तसेच सहा तालुके पण असे आहेत की ज्यांच्या सीमा दोन राज्यांना लागतात. तर बघा, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये ते सहा तालुके कुठले आहेत ते शोधून सांगू शकता. किंवा आपण बघा नेक्स्ट लेक्चरमध्ये काय करणार आहोत, तर नेक्स्ट आपण एक लेक्चर असं बनवणार आहोत ज्यामध्ये आपण पूर्ण महाराष्ट्रातले जे तालुके आहेत त्यातले महत्वाचे तालुके, सारख्या नावांचे तालुके बघणार आहोत, कन्फ्यूज होणारे तालुके बघणार आहोत, समुद्र किनारा लाभलेले तालुके बघणार आहोत आणि आणखी जे काही फॅक्ट्स आहेत तालुक्यांशी रिलेटेड ते आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा, आपण पीवायक्यूचा आढावा घेतलेला आहे, त्यावरून आपल्याला असं लक्षात आलेलं आहे की तालुक्यांवर पण पीवायक्यू मध्ये प्रश्न विचारलेले. बघा, एक प्रश्न असा होता की पुणे प्रशासकीय विभागातले विभागातील सर्वात उत्तरेकडील तालुका कुठला, तर त्यामुळे आपल्याला तालुक्यांचा अभ्यास करणे खूप इम्पॉर्टंट आहे. त्याचसाठी मी आज तुम्हाला जो क्वेश्चन विचारलाय त्याचं प्लीज तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आमच्या व्हिडिओजला लाईक.